City News, वसा जनसेवेचा.
नववर्षाच्या जल्लोषात कुणाचाही जीव धोक्यात जाणार नाही यासाठी बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासन पूर्ण ताकदीने मैदानात उतरले होते. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात जिल्हाभरात विशेष मोहीम राबवण्यात आली होती. नियम तोडणाऱ्यांचीही गय केली जाणार नाही असाही कडक इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिला होता. नववर्षाच्या रात्री जयस्तंभ चौक येथे स्वतः पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत सुनील आंबुलकर यांनीही चेकिंगकडे लक्ष दिले. शहरासह ग्रामीण भागातील प्रमुख रस्ते, महामार्ग, चौक, हॉटेल परिसर, फार्म हाऊस, रिसॉर्ट्स व पार्टी स्थळांवर पोलिसांची कडक नाकाबंदी यावेळी करण्यात आली होती. यावेळी प्रत्येक वाहन चालकाची तपासणी करण्यात आली असून ब्रेथ अनालायझरद्वारे मद्यधुंद चालकांना तात्काळ हेरले गेले. मद्यपान करून वाहन चालवणे म्हणजे स्वतःच्या जीवाशी खेळ तर आहेच, पण निष्पाप नागरिकांच्या जीवावरही बेतणारे गंभीर गुन्हेगारी कृत्य आहे. त्यामुळे दोषी आढळणाऱ्यांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंड, परवाना निलंबन, गुन्हा दाखल करणे तसेच वाहन जप्तीपर्यंत कठोर कारवाई करण्याचे आदेश यावेळी दिले होते. तसेच एस पी तांबे यांनी नागरिकांनी नववर्षाचा आनंद घ्यावा, मात्र जबाबदारीचे भान राखावे. मद्यपान केल्यास वाहन चालवू नये, टॅक्सी, मित्र किंवा पर्यायी वाहतुकीचा वापर करावा असे आवाहन पोलिसांनी केले होते. त्यामुळे शहरात कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही. नववर्षाचे चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात आले. शहरात ठिकठिकाणी पोलिसांची गस्त होती, त्यामुळे शहरात कोणतीही दुर्घटना यावेळी घडली नाही. तसेच नागरिकांनीही यावेळी सर्व नियमांचं पालन करून पोलिसांना सहकार्य केले. यावेळी जयस्तंभ चौक येथे नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, एल सी बी प्रमुख सुनील आंबुलकर यांनी पाहणी केली. त्यांच्यासोबत ठाणेदार रवी राठोड, पोलीस निरीक्षक भरत चापाईतकर, दत्तात्रय नागरे, वाहतूक police head constable Sunil Kinge, police head constable Wagh उपस्थित होते. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.